जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी सकल मराठा समाजाचा OBC मध्ये समावेश करावा, तसेच सगळे सोयरेसह कुणबी प्रमाणपत्र सरसकट मराठा समाजाला मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे गेल्या आठ दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत, परंतु शासनाने त्यांची दखल घेतली नाही. तसेच शासनाकडून विशेषतः सत्ताधारी पक्षाकडून मराठा व OBC यांच्यात भांडणे लावून जातीय दंगली घडवल्याचे कारस्थान सत्ताधारी करत आहेत. याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू करण्यासाठी शासनाला जाग आणण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने सोलापूर शहर व जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. काल सरकारची राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तिल्लोर कुणबी, तिल्लारी कुणबी आणि ता कुणबी म्हणून तीन जातीचा पोटजातींचा त्यांनी OBC मध्ये समावेश केला. पण मागील चाळीस वर्षापासून जे आंदोलन चालू आहे, असंख्य आत्महत्या झाल्या, ऐतिहासिक मोर्चे झाले आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं वर्षातलं सहावं उपोषण चालू आहे, तरी हे सरकार दखल घेत नाही. म्हणून त्यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव, सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना, सर्व धर्मीय व्यापारी व्यापारी संघटना, चेंबर्स ऑफ कॉमर्स असेल, इथले सर्व आमची संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, सर्व सामाजिक संघटना उद्याच्या बंदमध्ये सव्वीस सप्टेंबर म्हणजे गुरुवारी या बंदमध्ये सामील होऊन जरांगे मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी व पाठिंबा देण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी आम्ही गुरुवारी उतरत आहोत.